शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. अतिवृष्टीमुळे 30 जिल्ह्यांमध्ये मोठे नुकसान, बळीराजा चिंतेत. राज्यातील 17,85,714 हेक्टर क्षेत्र बाधित, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. मराठा आरक्षण पुन्हा कोर्टाच्या कचाट्यात, 2 सप्टेंबरच्या अध्यादेशाला आक्षेप, हायकोर्टात दोन जनहित याचिका दाखल. कांदाप्रश्नी केंद्रीय पथकाची लासलगावी उच्चस्तरीय बैठक. बाजार घटकाकडून जाणून घेतल्या भावना आणि वस्तुस्थिती. कांद्याच्या घसरत्या बाजारभावामुळे शेतकऱ्यांच्या वाढत्या चिंतेच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय कृषी मंत्रालयाचे पथक सोमवारी थेट दिल्लीहून लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत दाखल झाले. कुणबी बोगस प्रमाणपत्राची होणार सखोल पडताळणी, ओबीसी उपसमितीच्या बैठकीत निर्णय. पुराव्यांवर खाडाखोड नको, चंद्रशेखर बावनकुळे यांचे निर्देश. शेतकऱ्यांच्या खात्यात थेट भरपाई, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये घोषणा. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील जालना, बीड, नांदेड जिल्ह्यातील अनेक गाव, शेत आणि कॉलनी पावसाच्या पाण्याने प्रभावित झालेले आहेत. पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून काही ठिकाणी जनावरांची हानी, मनुष्यहानी देखील झाल्याचं दिसते. संकटाच्या काळात महायुतीचे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या मेळाव्यात सांगितले. अमळनेर तालुक्याची पीक पाहणी 56.91%. पीक पाहणीशिवाय शासकीय खरेदी, सर्व्हर डाऊन, रेंज नाही, शेतकरी साक्षर नाहीत, शासकीय कर्मचारी सहकार्याला येत नाहीत, यासह शेतकऱ्यांचा निरुत्साह अशा अनेक अडचणींमुळे अमळनेर तालुक्याची पीक पाहणी फक्त 56.91% इतकी आहे. 31 जानेवारीपर्यंत निवडणुका पार पाडा, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. राज्य निवडणूक आयोगाला सुनावले खडेबोल. यापुढे कोणतीही मुदतवाढ नाही, हीच अंतिम संधी. सर्व जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका निवडणुका पूर्ण करणे बंधनकारक. आदेशांचे पालन करण्यात आयोगाला अपयश. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका तीन टप्प्यात. पणन मंत्र्यांकडून नाफेडची झाडं झडते, कांदा दर पडल्याबद्दल अधिकाऱ्यांची कान उघडणी, कांदा अनुदान दुपटीचा प्रस्ताव. मंत्री छगन भुजबळ यांना विशेष न्यायालयाचा दणका, बेनामी मालमत्तेचा खटला पुन्हा चालवण्याचे आदेश. बेनामी मालमत्तेचा खटला राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ व त्यांच्या नातेवाईकांवर पुन्हा चालवावा, असे आदेश विशेष न्यायालयाने सरकारला दिलेत. अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचे आकडेच उपलब्ध नाहीत. कृषी आयुक्तालयाचे निर्देश धाब्यावर, कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी दिल्लीत रयत. गेल्या 4 दिवसांपासून राज्यातील मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात होत असलेल्या जोरदार पावसामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या नुकसानीचा नजरी अंदाज घेण्यासाठी कृषी आयुक्तालय स्तरावरून निर्देश देण्यात आले. तरी देखील जिल्हा स्तरावरून या 4 दिवसात किती नुकसान झाले याची आकडेवारी अद्यापही उपलब्ध झालेली नाही.
पंचनामे करण्याचे आदेश, दसऱ्यापर्यंत नुकसान भरपाई, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कार्यक्रमात गवाही. दसऱ्याच्या आत शेतकऱ्याला हेक्टरी नुकसान भरपाई मिळणार.
मालामाल करणारे मिरची पीक भाव पडताच उपटायला सुरुवात. एप्रिल मे मध्ये दिला चांगला नफा, ऑगस्टनंतर भाव कोसळल्याने तोडणीचा खर्चही निघेना. अशा बाजारात मिरचीचे दर 2 ते 2,500 रुपये क्विंटलपर्यंत घसरले. 35,000 हेक्टरवरील हळद पीक धोक्यात, शेतकरी त्रस्त. सोयाबीन कापसालाही अतिवृष्टीचा फटका. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. विद्यार्थ्यांचे आधार बायोमेट्रिक अपडेट करणे बंधनकारक, संच मान्यता, शिक्षण विभागाने दिले निर्देश. सर्वत्र अतिवृष्टीचा कहर, पांढऱ्या सोन्यावर शेतकऱ्यांची सरसकट पंचनाम्याची मागणी. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. निकषांत न बसणाऱ्या मंडळांतही पंचनामे करा, आमदार राणा जगजित सिंग पाटील यांच्या सूचना. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट आहे. 4.34 लाख लाभार्थींच्या रेशनधान्य लाभ धोक्यात. वारंवार मुदतवाढ दिल्यानंतरही ई-केवायसी प्रक्रियेकडे पाठ. मोबाईल ॲपद्वारे घरबसल्या ई-केवायसीसाठी फक्त अपडेटेड आधार कार्ड आवश्यक. रब्बीतील धान विक्री नोंदणीकरिता 23 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ, 27 सप्टेंबरपर्यंत होणार धान खरेदी. खरेदीचे उद्दिष्ट वाढवून मिळणार प्रथमच रब्बीतील खरेदी सप्टेंबर अखेरपर्यंत. यवतमाळ जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी, हेक्टरी 50,000 रुपयांची मदत देण्याची मागणी. गेल्या 6 महिन्यांपासून धान्य न घेतल्याने 6,000 जणांचे रेशन बंद. शिधापत्रिका धारकांसाठी धोक्याची घंटा, वेळेवर धान्य उचल तसेच ई-केवायसी करण्याचे आवाहन. वाशिम जिल्ह्यात 15 ऑक्टोबरपासून सीसीआयची कापूस खरेदी. कपास किसान ॲपद्वारे नोंदणी अनिवार्य. शासनाने आश्वासन देऊनही सातबारा कोरा केलेला नाही, शरद पवार यांचा आरोप. कर्जमाफी देण्याची मागणी. कांद्याच्या भावात घसरण, शेतकरी आर्थिक संकटात, हमीभाव आणि नुकसान भरपाईची मागणी. शेतकरी हवालदिल, बियाणे वाटप, पीक प्रात्यक्षिक करा, 50% अनुदान मिळवा. 13,742 शेतकऱ्यांना मिळणार अवकाळीचे 7 कोटी, 3 महिन्यानंतर मंजुरी. 8,621 हेक्टर क्षेत्राचे झाले होते नुकसान. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातले पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. उर्वरित क्षेत्रांच्या पंचनाम्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना सुरू आहेत, अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचंही कृषीमंत्री भरणे यांनी सांगितले. राज्यात पावसाचे थेमान चालू असून ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील तब्बल 30 जिल्ह्यांतील 195 तालुक्यांमध्ये मोठे नुकसान झाले आहे. या काळात झालेल्या पावसामुळे 654 महसूल मंडळांमधील खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये राज्यात 17,85,714 हेक्टर क्षेत्र अतिवृष्टीमुळे बाधित झाले आहे. यात प्रामुख्याने खरीप शेतपिकांचे नुकसान झाले असून सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी आणि हळद या पिकांना मोठा फटका बसला आहे. बाधित जिल्हे हे नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे. शेती योजना आणि सरकारी अपडेट नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.